नमस्कार, तर बघूयात अ, सर्वात महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांसाठी. या ठिकाणी जी एक चांगली बातमी आलेली आहे, तर नोव्हेंबर महिन्यात झालेल्या वादळी पावसाने नऊ लाख पंच्याहत्तर हजार हेक्टरच्या नुकसानीपोटी एक हजार आठशे एक्कावन्न कोटी रुपये वितरित करण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी विधानसभेत केली. वादळी पाऊस, पीक विमा आणि शेतकऱ्यांच्या अन्न प्रश्नावर तोंडात बोटे घालेल अशी मदत मुख्यमंत्री जाहीर करतील, असे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले होते. मात्र प्रत्यक्षात जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये, बागायती शेतीसाठी सत्तावीस हजार रुपये, तर बहुवार्षिक पिकासाठी जवळपास जे आहे छत्तीस हजार रुपयाची मदत मिळणार आहे. केवळ आकडेमोड करत विविध विभागांची आकडेवारी सादर करत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसल्याची टीका विरो विरोध विरोधकांनी केलेली आहे. मात्र तरीसुद्धा एक प्रकारचा मोठा दिलासादायक बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. पुन्हा एकदा सांगतो, बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपये, बागायती शेतीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी आणि जिरायती शेती शेतीसाठी साडेतेरा हजार रुपये जवळपास मदत मिळणार आहे. एकंदरीत जर बघितले तर धानासाठी वीस हजार रुपयाचा बोनस देणार आहे. यानंतर कांद्याची महाबँक स्थापन करण्याचा निर्णयसुद्धा त्यांनी घेतलेला आहे. धन्यवाद.